कमी आहे.
ह्याच्यात आहेत ना?
आपले असोसिएशन पुढील सामने देखील आपल्याला खेळवायचे आहेत.
नाही, आता नको टेप. ए दोन मध्ये. मध्ये टेप नको.
नाही ना, नाही सांगितलं मी, सांगितलं टेप नाही, टेप नाही म्हणून सांगितलं. पहिला ओव्हर पॉवर प्ले ठेवायचा की नॉर्मल? 2 ओव्हरच्या सामन्यामध्ये तुम्हाला नॉर्मल बॉलच असेल
काय विजन काय घेतले?
आणि तुम्हाला पॉवर प्ले नसणार आहे, ह्याची नोंद दोन्ही संघांनी घ्यायची आहे. बॅट्समन प्लीज तुम्ही रेडी राहायचं आहे. विकी मुंबईकर आणि जगन्नाथ, प्लीज तुम्ही रेडी राहायचं आहे. कुसाईवाडी आणि येळापूर यांनी देखील लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे.
असोसिएशनचं कोणा पुढचं मला सांगा.
याच्यानंतरचा असोसिएशन ग्रुप हा
फायटर, कराड फायटर्स.
हा ग्रुप चालू होईल. त्याच्यामध्ये पहिली मॅच असणार आहे KCA fighters Karad विरुद्ध Y11.
हे घेऊन जाताय का एक्स्ट्रा?
खूप इंटरेस्टिंग असा सामना असणार आहे. KCA fighters Karad आणि Y11.
आता कुठले मॅचेस सर बोलले? ती मॅच झाली पण.
अंपायर, सामना लवकरात लवकर चालू करायचा आहे.
थर्ड राऊंड आहे आता, लगेच यांचा ग्रुप.
असं आहे का?
वाई आणि कराड दोन्ही असोसिएशन.
अंपायरला महत्वाचं सांग, पटकन चालू करायला रे.
अंपायर, सामना लवकरात लवकर चालू करायचा आहे आणि पॉवर प्ले नसणार आहे आणि टेप बॉल देखील नसणार आहे. 2 ओव्हरच्या सामन्यामध्ये तुम्हाला टेप बॉल आणि पॉवर प्ले या दोन्ही गोष्टी नसणार आहेत.
वाई आणि कराड दोन्ही असोसिएशनच्या कॅप्टनना सांग.
KCA fighters Karad आणि Y11 दोन्ही संघाच्या कर्णधारांनी टॉस का बॉस इथे यायचं आहे. तुम्हाला टॉस उडवण्यात येईल. इनिंगच्या मध्यान तुम्हाला आपल्याला टॉस उडवायचा आहे. सामने हे पहिले सामने हे 4 ओव्हरचे होतील, त्याच्यामुळे सर्वांनी सहकार्य करा. अदरवाईज आम्हाला पहिले सामने देखील कमी ओव्हरचे खेळवावे लागतील.
त्याला होतं ते.
पहिली ओव्हर गणेश आयकॉन कुसाईवाडी येळापूर संघाकडून घेऊन येत असताना गणेश.
पण नाही घेत ना. आता एक वर्ष घ्यायला नको यांनी.
10 मिनिटं
विकी मुंबईकर पहिलाच बॉल आणि विजय रेठरेकर यांनी स्वतः हा पहिला झेल सोडलेला आहे.
हां हां.
कदाचित आज विकी मुंबईकर यांचा दिवस असावा.
असणारच.
पहिल्या चेंडूनंतर एक रनसाठी खूप चांगला थ्रो मयूर यांचा. तुम्हाला 2 ओव्हरमध्ये जास्तीत जास्त धावा कराव्या लागतील. षटकार चौकार
बरोबर.
याच्यासाठी तुमचा प्रयत्न राहील.
बोलतो आता कोणत्या इकडे त्याला काय त्याला सांगितलं वाटतं काहीतरी, जसं की त्याला खेळायचं असेल तर त्यांनी
विकेट किपर क्षेत्ररक्षण सजवत असताना
ते त्यांची मीटिंग असं आहे म्हणून, आणि याच्या पुढे मी टीम सोडून जाणार नाही म्हणून.
गणेश यांचा पुढचा चेंडू आणि आपटलेला चेंडू आणि हा जगन्नाथ यांनी मारलेला.
बाबा मग आम्ही खेळू
फिल्डर इंटरेस्टेड होते पण त्यांच्या डोक्यावरून मारलेला हा उत्तुंग षटकार.
म्हणजे एक माणसांचा आणि काही म्हणजे येऊ दे बिंदास असं काय तर त्याचे दोन ग्रुप तयार आहेत.
शॉर्ट आर्म पुल. इनिंगमधला हा पहिला षटकार. या षटकाराच्या स्वरूपात मिळालेला 6 धावा.
हा उलट आपल्या पोरांतरी चान्स.
गणेश यांचा पुढचा चेंडू आणि ह्या चेंडूवरती देखील फिल्डर यांनी पुन्हा एकदा झेल सोडलेला आहे.
कसं काय बरोबर आहे. तुझ्या जाऊन असं कोणला तरी तू जाऊन फिटनेस आहेत ना, नुसतं तू ग्राउंडमध्ये उभा असलास
फिल्डिंग खूप गणेश यांना साथ भेटत नाहीये फिल्डर यांची, नाहीतर दोन दोन प्लेयर त्यांनी आउटच केले होते.
बाकी काय गरजेचं आहे पण
एक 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 कॅच सोडलेली आहे स्वतः कॅप्टन विजय रेठरेकर यांनी.
तेच फिटनेस कसं काय समजा तयार होत असेल तर परत तू म्हणजे त्याने गेम मधीनच घालवतान असं. हां, त्यांनाच तयार करायचं. आशूला तू हे कर,
आणि गणेश शिंदे यांच्या गोलंदाजीवरती आणखी एक फिल्डरच्या डोक्यावरून उत्तुंग असा षटकार 6 धावांसाठी.
राहू दे देईल.
15 झालं ना टोटल?
हां, टाकले.
ड्रायव्हिंग सीटवरती आता स्वतः जगन्नाथ. विकी मुंबईकर नॉन स्ट्रायकिंग एंडला असताना जगन्नाथ यांनी स्वतः ड्रायव्हिंग
जयंतीला
सीटवरती आहेत.
मला समजलं, तुला फोन केला बोलता अजयला न्यायला ये म्हणून त्याला.
विकी मुंबईकर यांना साथ भेटलेली आहे जगन्नाथ यांची, कारण तुम्हाला 2 ओव्हरच्या सामन्यामध्ये तुम्हाला दोन्ही एंडला रनआउट होणं खूप महत्त्वाचं आहे.
कोणाच्या शेतावर आहे?
आणि या पॉईंटच्या डोक्यावरून कापलेला आणि ह्या पॉईंटच्या डोक्यावरून गेले सरळ निघून जात आहे 4 धावांसाठी.
चालेल, उद्या बिद्या बोलू. हां,
किती आला स्कोर?
ग्राउंडच्या चौफेर अशी फलंदाजी करत असताना जगन्नाथ
किती आला? 19.
एक शॉर्ट आर्म पुल केलेला शॉट, एक स्ट्रेट ड्राईव्ह मारलेला, एक फिल्डरच्या डोक्यावरून षटकार आणि आत्ता जो मारलेला आहे पॉईंटच्या डोक्यावरून.
एक षटक समाप्त.
जगन्नाथ याची खूपच चांगली फलंदाजी आणि यावेळेला मयूर पन्हाळकर स्वतः आणि त्याच्यासमोर आहेत विकी मुंबईकर. फाईट खूप चांगली असेल. रन ऑलरेडी खूप झालेले आहे. जगन्नाथ यांनी खूप चांगली गोलंदाजी केलेली आहे, फलंदाजी केलेली आहे आणि आता वेळ आहे विकी मुंबईकर आपल्या टीमसाठी किती जास्तीत जास्त रना बनवून देतात. Mayur Panhalkar right arm over the wicket
White ball.
आणि अवांतर धाव वाईटच्या स्वरूपात. एका बाजूला icon Mayur Panhalkar all India icon आणि दुसऱ्या बाजूला विकी मुंबईकर. हळूवार पद्धतीने टाकलेला चेंडू त्यांना माहिती आहे विकी मुंबईकरला तुम्ही जास्त स्पीड देऊ नाही शकत. ऑफ ब्रेक टाकलेला चेंडू हळूवार पद्धतीने. येस, पुन्हा एकदा आणि हा एज घेतलेले आहे मयूर पन्हाळकर. खूप चांगला आउटसाईड ऑफ टाकलेला चेंडू एज घेऊन जात असताना किपर यांनी उत्कृष्ट अशी झेल घेतलेली आहे.
पन्हाळकर, पन्हाळकर,
पन्हाळकर सर या वयात देखील
लेजंड एस्टिरेश.
लेजंड यष्टीरक्षक म्हणून प्रसिद्ध असणारे.
आयला, पुढल्या वेळी कॉलच नाही भेटणार आम्हाला, कॉम्प्युटर तयार झालं.
नाही नाही, घालू त्यांचं.
हे सूरज सूरज नाही काय ह्याचं नाव?
नवीन बॅट्समन स्ट्रायकिंग एंडला
विवेक.
विशाल. पहिल्या मॅचला त्यांनी
काय बोलले?
पैसे
काय आलं?
3 ते 4 षटकार ठोकले होते.
वाटतंय की जरा
खायला खायला अर्धा द्यावा लागेल.
आपण वन डाऊन जरी येत असू तरी आपण फॉर्ममध्ये आहे आणि आपण चांगले षटकार ठोकू शकतो याची आठवण करून देत असताना विशाल राईटी बॅट्समनला right arm over the wicket टाकत, sorry, right arm round the wicket टाकत असताना मयूर पन्हाळकर.
काय म्हणला?
बरोबर. येस, हे महत्वाचा होता.
सांगायचं ना आलं काय बोलले?
आणि या समोर जशी पहिल्या मॅचला सुरुवात केली होती षटकाराने, तशीच ह्या मॅचमध्ये देखील पहिल्याच बॉलवरती straight down the ground Mayur Panhalkar यांच्या डोक्यावरून
तर बिमारचं ते समोर मग काय करू?
षटकार.
चाललोय कामावर. तिला चालू होता ना कराडवाल्यांचा.
याच्यात बरेच कॉम्प्युटर फसतात राऊंड the wicket आणि ओव्हर the wicket.
Mayur पुन्हा एकदा. अंपायर इंटरेस्टेड नाही आहेत. बॉल हा डॉट स्वरूपाचा चेंडू. मयूर पन्हाळकर व्हेरिएशन करत आहेत कारण त्यांना माहिती आहे विशाल यांना देखील स्पीड खूप.
अरे इथे मॅच बघतोय मग मॅच आता थांबून घेतो, इथंच थांबलो एकदा बघतोय
आणि हा पुढे टाकलेला चेंडू ग्लान्स करत असताना
कराडवाल्यांच्या बघतोय.
आणि या 2 धावा विशाल यांनी पूर्ण केलेले आहेत.
चोलीला आहे.
ह्या मॅचमध्ये फिल्डर यांची साथ कुठे भेटलेली नाही आहे बॉलर यांना. विजय रेटरेकर यांनी सोडलेला पहिलाच कॅच आणि जगन्नाथ यांचा सोडलेला लेग साईडला सोडलेला एक कॅच आणि या एक धावासाठी कव्हरला मारलेला चेंडू. मयूर पन्हाळकर खूप चांगली गोलंदाजी करतायत.
झाला स्कोर
इनिंगच्या समाप्तीनंतर रन झालेले आहेत
किती झाले तर काही रन किती झाले? नो रन टॉस घेऊया सर, टॉस.
29 धावा, 30 धावांचं लक्ष मयूर पन्हाळकर आणि गणेश
18 पाहिजे.
फलंदाजी करताना तुम्हाला सेकंड इनिंगमध्ये दिसतील. विकी मुंबईकर थोडेसे नाराज असतील कारण बक्षीसपात्र फेरीमधला हा सामना खेळत असताना त्यांच्या बॅटमधून हवे तसे रन आलेले नाही आहेत. जगन्नाथ यांनी खूप चांगले 2 षटकार ठोकलेले आहेत.
सर टॉसला बोल.
विशाल यांनी देखील चांगली फलंदाजी केलेली आहे. तुम्हाला 12 चेंडूमध्ये 30 धावा करायच्या आहेत. सलामीचे फलंदाज कुसाईवाडी आणि येळापूर यांचे फलंदाज लवकरात लवकर ग्राउंडवरती पाठवायचं आहे. क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे.
अंपायर, तुमच्याकडे बॉल आहेत का? अंपायर.
झाले त्यांचे मॅच. अरे ते एक दोन बाकीचे कुठे गेले?
KCA fighters Karad आणि Y11.
Karad मधला
KCA fighters Karad आणि Y11. Captain यांनी टॉस का बॉस इथे संपर्क साधायचा आहे. संग्राम, yes, thank you. Y11 यांचा कप्तान.
सर, आता उल्लेख केला तुम्ही आरोही स्पोर्टचे सर्वे सर्व आणि कराड तालुक्यातील एक मॅनेजमेंट गुरु म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते संग्राम रमण यांचंही ते शुभागमन झालंय. त्यांचंही करूया सहर्ष स्वागत. आताच नवीन स्टॉक त्यांच्या स्पोर्ट्स शॉपमध्ये आलेला आहे. जर तुम्हाला काही स्पोर्ट्सच्या व्यतिरिक्त खरेदी करायची असेल तर नक्कीच आमच्या आपल्या हक्काच्या माणूस अर्थातच संग्राम लवण यांच्याबरोबर तुम्ही संपर्क करू शकता. नवीन बॅट्सचंही मला वाटतं कलेक्शन कालच स्टॉक त्यांच्याकडे आलेला आहे. तर निश्चितच धावा जास्त काढायच्या असतील, षटकार चौकार मारायचे असतील तर त्या बॅट्स तुम्हाला एकमेव ठिकाण म्हणजे आरोही स्पोर्ट्स संग्राम लवण यांचा मात्र पाहायला मिळेल. निश्चित त्यांच्याबरोबर संपर्क करा. तुमचं इथे सहर्ष सहर्ष स्वागत.
दुसऱ्या इनिंगची सुरुवात होत असताना स्वतः वकी मुंबईकर.
सुजित पण आहे ना?
Left arm over the wicket Mayur Panhalkar यांच्यासाठी.
एक प्लेअर बाहेर ठेवलं बस, आत्ता ठेवलं तुम्ही.
एका बाजूला बघितलं तर मयूर पन्हाळकर स्वतः all India icon, non strike एंडला नवी मुंबई आयकॉन गणेश, आणि ही जोडी तुम्हाला सतत दिसते नवी मुंबईमध्ये खेळत असताना. अपील तर होत आहे, अंपायर इंटरेस्टेड नाही आहेत आणि या डॉट बॉलची सांगता. अजय मोहिते तुम्हाला खेळताना दिसतील पुढील मॅचमध्ये. KCA fighters Karad. वाईचे प्लेअर नाही. पुढील बॉल आणि या अवांतर चेंडू वाईटच्या स्वरूपात. Y11, Y11 please तुम्ही
नाही रे, ते नाही, ऐक ना, मला माहिती मी व्हायचं इथं.
Y11 please.
आलीच नाही.
अजून तर त्यांना सांगतो.
Y11 तुम्ही जर आला नाही तर तुम्हाला 5 रनची पेनल्टी देण्यात येईल.
तू एकटंच.
ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. आहेत ना, आवाज दिला. आणि हा षटकार अगदी अलगद मारलेला, मिसहिट झाला होता मयूर यांच्या बॅटमधून, तरी देखील सीमारेषा पार मारत असताना षटकार. मयूर आपल्यावरती थोडे नाराज असतील, कारण सकाळपासून बघितलं तर तुम्ही मयूर आपला टायमिंग, आपला जो साजेसा खेळ आहे तो करण्यामध्ये कुठेतरी कमी पडत होते, परंतु आता ही वेळ आहे, टीमला गरज आहे. विकी मुंबईकर पुन्हा एकदा हळूवार पद्धतीने टाकलेला चेंडू आणि या रनआउटची संधी असताना विकी मुंबईकर यांच्याकडून झालेला ड्रॉप. थ्रो चांगला होता धर्मा यांचा, परंतु विकी मुंबई यांनी कलेक्ट नाही केलेला. गणेश शिंदे, गणेश शिंदेची खासियत आहे की ते बैठक शॉट खूप चांगला मारतात.
तो नाही, दुसरा आहे का
विकी मुंबईकर यांना देखील माहिती असावं.
तुझ्याकडे आहे का?
आणि त्यांनी तोच प्रयत्न केला होता, परंतु बॉल डॉट झालेला आहे.
सर, पेन आहे का इथं भेटला काय?
तुम्ही गणेश शिंदे यांना जास्त वेळ रोखू नाही शकत.
तो नाही रे, दुसरा आहे.
पुढील चेंडू, येस, आणि हा समोर मारलेला, फिल्डर इंटरेस्टेड आहेत आणि हा सोपा झेल गणेश शिंदे.
त्याच्या पप्पा.
वर्ष झाली का नाही?
प्रयत्न तर जरूर केले होते गणेश यांनी, परंतु बॉल समोर जास्त ट्रॅव्हल नाही झालाय.
नाही नाही, काय टेन्शन
आम्ही आहे ना, तुम्ही काय
पॉवर प्ले नसल्यामुळे तुम्हाला त्याचा बेनिफिट नाही घेता घेता येणार.
ते बघा मग.
मयूर पन्हाळकर स्वतः देखील अजून क्रीजमध्ये आहेत, तोपर्यंत कुसाईवाडी येळापूर या संघाला
8 धावा झाले सांगा. तिकडे समोर.
टोटल धावसंख्या झालेली आहे 8 धावा.
30.
मयूर पन्हाळकर कोणत्याही कंडिशनमधून मॅच आपल्या संघाकडे फिरवू शकतात.
आता 8 झाले.
पुढील फलंदाज
नाही, त्यांचं 12 खेळाडू कुठे?
पुढील फलंदाज येत आहे संकेत. मयूर त्यांना ॲडवाइस देत असताना संकेत, एक षटकार संकेतला मारायचा आहे. किती बॉल बाकी आहेत?
एकच बॉल बाकी आहे. संकेत यांना ह्या बॉलमध्ये षटकार किंवा चौकार मारावाच लागेल. मयूर पन्हाळकर यांनी देखील तीच ॲडवाईस दिली असेल संकेत यांना की ह्या बॉलमध्ये आपल्याला षटकार किंवा चौकार किंवा शेवटच्या ओव्हरमध्ये जेवढे कमीत कमी रन राहतील तेवढं मयूर यांना ते सोपं जाईल रना चेस करताना. विकी मुंबईकर शेवटचा बॉल घेऊन येत असताना आपल्या फलंदाजीने त्यांनी धावा केल्या नसतील, पण आपल्या गोलंदाजीने त्यांनी आपली छाप छाप सोडलेली आहे. येस, आणि हा मारलेला जगन्नाथ यांच्या डोक्यावरून गेलेला हा षटकार कदाचित सूर्यप्रकाशामुळे त्यांना तो बॉल दिसलेला नाही आहे आणि ह्या टायमिंगवरती मारलेला हा षटकार मयूर पन्हाळकर यांना खूप मोठं रिलीफ भेटला असेल, कारण संकेत यांनी एक षटकार मारून शेवटच्या ओव्हरमध्ये कमीत कमी धावा त्यांना आता बनवाव्या लागतील. 6 बॉल 16,
षटकार आला बघ ना.
6 बॉल 16 असं समीकरण.
मारले त्या दिवशी यायला तिथं बोर्डच्या होत्या बघ मॅचेस, तीन तर किती मारले बघ दणदणा. अशी होती काहीतरी 18 का 19 रन पाहिजे होते.
ज्या पद्धतीने पहिल्या इनिंगमध्ये जसे कॅचेस सोडल्या होत्या त्याच पद्धतीने सेकंड इनिंगला देखील एक जीवनदान संकेत याला भेटत असताना त्याचं रूपांतर षटकारामध्ये आणि धावसंख्या 6 बॉलमध्ये 16 धावसंख्या आता बनवायची आहे.
बॉलर आहे तो, तोच आहे काय जगन्नाथ. काय सोडली सेट यार.
धर्म आहे ना यांच्यामध्ये बॉलर,
धर्म आहे की जगन्नाथ आला आहे की धर्मच बॉलर आहे.
पण जगन्नाथला दिले.
हां,
जगन्नाथ स्वतः बॉलिंग मार्कवरती
अरे आपण स्ट्राईकला आलो. हां,
आणि विकी मुंबईकर यांच्या बाजूने बॉल सीमारेषा पार, चौकार.
किती पाहिजे ते? 12, 5 12.
जगन्नाथ यांच्यावरती खूप प्रेशर असणार आहे, कारण समोर all India icon Mayur Panhalkar खेळतायत आणि जगन्नाथ यांना स्वतःला प्रूफ करण्यासारखं खूप काही आहे. 5 बॉलमध्ये त्यांना 12 धावा रोखायच्या आहेत आणि आपल्या संघासाठी मॅच जिंकायची आहे.
12.
मयूर पन्हाळकर पुन्हा एकदा तयार होत असताना जगन्नाथ.
अरे तुम्ही एकदम
आणि हा टॉपेज स्वतः जगन्नाथ बॉल खाली आणि हा झेल मयूर पन्हाळकर बाद होत असताना आशा जरूर दाखवली होती पहिल्या चेंडूवरती चौकार मारून, परंतु निराश होत असताना
4 बॉल 12 ना.
मॅच अजूनही संपलेली नाहीये. 4 बॉलमध्ये आपल्याला अजूनही 12 धावा करायच्या आहेत. स्वतः विजय रेटरेकर फलंदाजीसाठी येत असताना स्ट्रायकिंग एंडला तुम्ही बघितलं तर संकेत एक षटकार मारून नॉन स्ट्राईक एंडला आहे, त्याला कसं स्ट्राईकवरती आणता येईल विजय रेटरेकर.
फोन बघ कोणाचा आलाय. कोण आहे का? हॅलो, हां हां बोला.
जगन्नाथ यांना पहिल्या बॉलमध्ये जरी अपयश आलं असलं तरी दुसऱ्या बॉलमध्ये त्यांनी मयूर पन्हाळकर यांची विकेट घेतलेली आहे.
हां,
सामना आता बरोबरीत असेल, 50-50% दोन्ही संघाकडे सामना आहे.
कधी? नक्की किती आहे? 5
विशाल आणि चांगलेला थ्रो आणि हा विजय रेटरेकर आउट.
3 बॉल किती? 12. मॅच अजून पण आहे. 2 6 5 सर झालं की.
मयूर आउट झाला.
जगन्नाथ आपल्या टीमसाठी खूप चांगली गोलंदाजी करत असताना,
हां बोला.
पण फायद्याचं हे झालेलं आहे की संकेत स्ट्राईकवरती आलेले आहेत. त्यांनी एक बॉलमध्ये षटकार ठोकून
पॉपअप परत ते तेवढाच वर्ष वाढतात ना, ते आता क्लिअर होऊन जाईल, फक्त थोडंसं अमाऊंट राहिले ना.
हां,
आशा अजूनही पल्लवीत ठेवलेले आहेत.
कोणाला बॅट्समन?
हां,
संकेत हे बॅटल खूप इंटरेस्टेड राहील.
मग ही त्याच्यामध्ये ॲड होईल ना?
नॉन स्ट्राईकला बॅट्समन कोण आहे?
नॉन स्ट्राईकला बॅट्समन
त्यांच्यातली मॅच उद्या डायरेक्ट नाही, डायरेक्ट मॅच
सगळ्यांच्या नजरा या संकेतवरती असतील.
त्याच्यानंतर EMI कसं
डायरेक्ट बक्षीस ना.
दोन्ही EMI कसं?
एक मॅच अजून घ्यायला लागेल.
बक्षीस लागू झाले पण आज एक खेळायला लागेल,
जगन्नाथ
कधी?
फायनलला जायला आजच ना.
उद्या ना. आज कसे उद्या घ्यायला लागेल.
संकेत आणि हा डॉट झालेला चेंडू. जगन्नाथ त्यांना जी लाईन भेटले पहिल्या बॉलपासून, पहिल्या बॉलमध्ये जरी देखील त्यांना चौकार पहिल्या बॉलमध्ये आलेला आहे तरी त्यानंतर जे टाकलेले सर्व चेंडू हे बॅट्समनला कुठेतरी प्रश्न निर्माण करणार आहे.
50 रन झाले.
आणि हा त्रिफळाची
आता 55.
संपली का इनिंग? हा इनिंग संपली.
हा, एकच झालं.
संकेतकडून खूप आशा होत्या टीमला,
नाही, काय नाही.
परंतु जगन्नाथ
काय
बॅट्समन जगन्नाथ यांनी टाकलेली चांगली गोलंदाजी.
हा, पण तेच
जांभळी सोमेश्वराडी वाई या संघाला फायनलचा रस्ता दाखवणारी गोलंदाजी.
नाही राहील.
शेवटचा चेंडू आणि जिंकण्यासाठी धावा हव्या आहेत
2 मिनटं सर.
12.
मग माझ्या हातात किती येणार? आणि फक्त एक जे बसणार आहे.
फक्त फॉर्मॅलिटी बाकी असताना ग्राउंडवरती स्वतः पन्हाळकर सर लेजंड. जगन्नाथ यांचा पुढचा चेंडू डिक्लेअर.